नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आज हिरापूरचा लाईव्ह म्हशीचा बाजारभाव बघूया. सध्या मशीनचे रेट काय चालू आहेत काय नाही, थोडं व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया.
आहे ना आपल्या ओली आहे ना.
किती वेळ येताची? तिसऱ्या येताची.
आज यायला ना, हे कालच येलंय ना.
हे हे काल येलंय काय?
हा, कालच येलंय.
वडा हे वासरू त्याचं.
काय ना मागं पळाले मग तुम्ही आम्हाला करतो बस. आणि काय
तो ह्या आहे.
65,000 तर सांगतोय.
65,000 फक्त.
हा
पहिले येताची काय?
हा, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाचं काही?
हा, दूध लय मोठं, याला 7-8 लिटर निघल ना.
7-8 लिटर का?
हा आले पुढं वय.
ए यार, अरे वडा ना तिकडे, ते पायाचा भुगा करीन आमच्या.
बारीक पाय खोल नाही, आमचे फोटो काढायचे राहिले तिकडे, जाऊ दे ना. हे दिली वर पाठवून, वर चालली ही म्हैस आता, जाऊ दे वर.
65,000 द्यायची कितीला?
हा, देऊ देऊ.
बर, कमी जास्त करून देऊ.
काहीच अडचण नाही तिकडे.
किती आणल्यात आज?
आज होत्या 4-5 तर इकल्या दादा, एवढीच राहिली.
एवढी एकच राहिली.
हा, काल येली.
बरं, नंबर सांगा.
97 63 67 10 16.
हां हां, ठीक आहे. हे वासरू आहे खाली.
हा, हे वागर काल गेली.
काय वगैरे का आले?
आले आले आले.
बरं, हे कोणावाली?
ती आपल्या वली इकली ती 75.
कितीला ऐकली? 75ला. बरं, हे कोणावाली?
ती आपल्या वली ती
तिचे काय सांगितले?
तिचे 70 सांगतोय.
70 सांगायला. खाली नाही झालेली अजून.
नाही नाही, का पण ती 15 दिवसाची कच्ची.
15 दिवसाची कच्ची. 70 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल होईल होईल, जवळ आल्यावर आता देऊ. आली
बरं, आणि हे जे
ती राहिली ना आता.
तिचे किती?
तिची 80.
तिचे 80,000. बरं,
शिंगोळ होती शिंगोळ.
शिंगाळू आहे ना? सांगितलेल्या किमतीत कमी जास्त होईल समजा.
होईल ना, होईल ना, गिरायक आल्यावर होईल कमी जास्त करू.
बरं बरं बरं, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून.
काहीच अडचण नाही साहेब. हा, काहीच अडचण नाही, देऊ.
बरं, ठीक आहे, ठीक.
डोळे गेले काय गोरे का तिथूनच नुसतं डोळे गेल्यासारखंच चाललंय.
हां, सांगायचे किती?
सांगायला 1.5.
1.5 लाख.
हा, चार चार दात आहेत.
दातावर 4-4 दात, सगळ्या बोलीत.
सगळ्या कामाला चालू.
बरं, ह्या कटाळ्याचे किती?
त्याचे 65, चार दात देऊ.
4 दात कटाळ्या 65,000. कितीला होईल?
होईल ना कमी जादा.
बरं, नंबर सांग.
90 21 73 43 00.
हो, कुणावाली आहे म्हैस? तुमच्यावाली आहे का? काय सांगितलं हिचे?
70. याताला किती असेल पाहुणे हो? तिसऱ्याने. दुधाचं काय सांगता येईल? 7 लिटर. घरचीच आहे. कोणत्या गावचे शेतकरी?
वडवणी, वडवणी.
वडवणी. मोबाईल नंबर सांगा.
9373 77 3480.
हां ठीक आहे. हे कोणावली इकडचे पाहुणा? काय सांगितले तिचे?
70,000.
70. पहिलं रोय.
हो हो.
किती दिवस टाईम आहे?
आता 8 दिवस घेईन.
8 दिवस घेईन अजून. 70,000 सांगाय. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
65 पुस्तक.
65पर्यंत द्यायची. कोणत्या गावचे शेतकरी?
मासापूर गावळा.
मासापूर जावळ्याचे आहेत. बरं, मोबाईल नंबर सांगा.
7972 109070.
हां ठीक. मासाड कोणावाली?
दुसऱ्याची.
दुसऱ्याची. हे कोणावाली? काय सांगितले मामा तिचे? 75. किती वेळ येताचे असून? शेतकरी आहेत का व्यापारी आहेत मामा? 70 सांगायला. 70 सांगायला ना?
75 सांगायला.
75 सांगायला. द्यायची घ्यायची कसं होईल मामा?
द्यायची घ्यायची 70ला.
70ला. मोबाईल नंबर आहे?
हाय.
सांगा.
7350 43 59 72.
7350 43 59 72. ठीक. भाया काय सांगितले हे म्हशीचे?
कोणत्या?
या
तिचे 1,20,000.
1,20,000. की येताला किती आहे?
तिसरी.
तिसरी. बरं, तिचे काय सांगितले?
तिचे 1.40.
तिचे 1.40. शिंगाळू. हे किती वेळ येताची आहे? तिसऱ्या येतानी. बरं, हे जे
तिचे 1.5 लाख.
हे जे 1.5 लाख. किती दिवस टाईम आहे हिला?
20 दिवस.
20 दिवस. किती वेळ येताची असन?
दुसऱ्या.
तिसऱ्या. व्यापारच आहे का भाया तुझा?
हो हो.
बरं, हे मधल्या म्हशीचे काय सांगितले?
तिचे 80,000.
हिचे 80,000. बरं, हे काळजीचे?
तिचे 90.
हिचे 90,000. बरं, हे जे?
तिचे 81.
हिचे 81,000. सगळ्या किमती कमी जास्त होत्या ना?
हा, सगळे.
मोबाईल नंबर सांग.
8888 506056.
हां हां. कोणत्या गावचा म्हणला होता? कोणत्या गावचा म्हण?
चौसाळा, चौसाळा.
चौसाळ्याचा आहे का? काय नाव आहे तुझं?
करण रमेश कुचेकर.
काय म्हणला?
करण कुचेकर.
करण कुचेकर. व्यापारच असतो का आपला? किती म्हशी असतात कंटिन्यू? 8-10 8-10 असतात. ठीक आहे. ते तिकडं
हा म्हणा यायला.
कोणाचे आहेत?
या इकडे.
सर भैया थोडं. काय सांगितले पाहुण्या?
ह्याचे 1.10 सांगतो.
1.10. किती वेळाची असन?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या नाही. फायनल फायनल कशी होईल?
लाखाला द्यायची.
1 लाखाला द्यायची. सध्या मागणी काय चालू आहे बाजारामध्ये?
मागायला आता दिलीच त्याला, आता 5 कमी 1 लाखाला.
95ला दिली तुम्ही.
दिली दिली हो.
मग समजा पुढच्याला व्यापारीच आहे समजा.
हा, एक घरगुतीच माणूस आहे, शेतकरी.
अच्छा अच्छा,
या इकडे मग.
त्यांना 95ला दिली तुम्ही. कोणत्या गावचे आहेत पाहुणं तुम्ही?
आम्ही ढालेगावचे, गेवराई तालुक्यात.
ढालेगाव, गेवराई तालुका. 95ला घेतली का? आपलं काय घरी म्हणजे म्हशीचा काय दूध धंदा आहे? काय दूध धंदा आहे? तुम्ही व्यापारी. मोबाईल नंबर तुमचा सांगा.
70
70 38 80 84 85.
80 84 85 85.
आज किती म्हशी आणल्या होत्या?
दोन आणले होते.
दोन आणल्या होत्या. दुसरी बी विकली का?
दुसरी बी विकली.
ती कितीला विकली?
ती 70ला दिली.
70ला विकली. याच्यापेक्षा बारीक होती.
बारीक होती.
बरं बरं, ठीक. तर मित्रांनो, सध्या असा बाजार रेट चालू आहे हिरापूरमध्ये म्हशींचा. पाहत आहे, सध्या बाजारभाव चांगले आहेत म्हशीला. कोणाची आहे म्हैस? माहीत नाही. हे आहे का तुमच्यावाली? काय सांगितले हिचे? 21. किती दिवस टाईम आहे? 8 दिवस टाईम आहे. येताला किती असन? दुसऱ्या नाही. व्यापारी का शेतकरी? व्यापारी. मोबाईल नंबर सांगा. मोठ्याने सांगा ना, मलाच ऐकूया ना. 88 88 34 25 08. किती म्हशी असतात आपल्याकडे? दोन चार दोन चार असतात. आज किती आणल्यात? ही एक आहे का तुमचीच आहे का ही बी? हिचे काय सांगताय? हिचे 60,000 रुपये. किती वेळाने येताना असन? दुसऱ्या नाही ही बी. किती दिवस टाईम आहे खाली व्हायला? 8 दिवस टाईम आहे. तर म्हणजे कंटिन्यू दर हप्त्याला दोन चार दोन चार म्हशी असतात तुमच्याकडे. ठीक. गाव कोणतं म्हणले आपलं? हा, येलदरा. तर मित्रांनो, म्हशीचे व्यापारी आहेत, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तुम्हाला. डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून म्हशी खरेदी करू शकता तुम्ही त्यांच्याकडून. काय सांगितले पाहुण्या? म्हशीची किंमत काय सांगितली? 65. याताला किती असन? किती वेळेस असन? दुसऱ्यांना. कोणत्या गावचे? धोंडराई. कितीला द्यायची फायनल?
फायनल 65ला द्यायची, 60ला द्यायची. मोबाईल नंबर असल्यास सांगा.
97 63 06 75 12 12.
97 63 06 75 12. ठीक. तो आज भैंसा कितने लाए?
भाई साहब छह बिगा भैंसा सुबह सुबह
बेकान दो, कीमत बोलो खाली. ये इसकी कितने बोल रहे हैं?
इसके 85 बोल रहे,
85 बोलने को. कितने दिन टाइम है?
एक 8 दिन लेंगे.
8 दिन लेंगे. बस इसके
इसके 80,000 बोल रहे,
80,000. ये कितना दिन टाइम लेंगे?
10-12 दिन लेंगे.
10-12 दिन ये भी लेंगे. भला ये ब्यात को कितनी होंगी ये?
दूसरे बेत की 6 दांत है,
दूसरे बेत को 6 दांत. ठीक. इसकी कितने को बिकी है?
उसको 6 6.5 लीटर दूध है उसको, 6-7 लीटर दूध है उसको.
हाँ, 6-7 लीटर दूध है. वो नीचे हले है कि उसके?
हाँ हाले
कितने को बिकी बोल रहे?
60,000 को.
60,000 को. पहले की अपनी वो
हाँ उसको 6 लीटर दूध है उसको.
उसको पार्टी है क्या? 6 लीटर दूध पार्टी. इसकी क्या बोल रहे हैं अपन?
65,000 बोल रहे.
65,000 बोल रहे. मांगनी क्या चालू है बाजार में?
मागणी 50 की 52 की 53
50-52 तक मांग रहे. 55 तक देने की क्या 60 तक देने की?
60,000 देनी.
60,000 को देने की. बोलो मोबाईल नंबर बोलो तुम्हाला.
83 29 65 70 85.
हाँ हाँ ठीक. मामा काय सांगितले म्हशीचे? 90. येताला कशी असन? किती वेळ येतानी असन? तिसऱ्याने. शेतकरी आहेत काय? शेतकरी आहेत का व्यापारी? कोणत्या गावचे आहेत मामा? मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे? सांगा मग नंबर. बाहेर गेला का?
चांगले व्हिडिओ काढून आपल्याला टाका एक आहे ते बस.
कोणती?
पूजा करू चला. असेल काही झालं तर तुमच्याकडे काय होतंय त्याच्यावर होणार आहे. आम्हीच घेतो लोकांना.
सौदा चालू आहे म्हशीचा. अहो व्यापारी काय सांगितले म्हशीचे?
तिची 1.5 सांगितली.
1.5. हिकडचे जे तुमच्या मागचे? 1.6 10.
10 10.
ती पलीकडची तुमच्यावालीच आहे ना?
हो आपली.
तिचे किती?
तिची 1.10 सांगितली.
1.10. मोबाईल नंबर सांगा.
97 67 77 95 90.
97 67 77 95 90.
तर मित्रांनो, पाहताय असा बाजार भरलेला आहे म्हशींचा आणि सध्या रेट जे आहेत ते असे रेट चालू आहेत म्हशीचे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर इनडायरेक्ट बाजारामध्ये येऊन खरेदी करा. खरेदी तुमच्या जबाबदारीवर करा. पण मित्रांनो, माझं काम फक्त व्हिडिओ दाखवायचं आहे, त्याच्यामध्ये माझी काही जिम्मेदारी नाही किंवा माझा कोणताही रोल नसतो. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या जिम्मेदारीवर येऊन म्हैस खरेदी करायची, इथं चेक करायची, ओळख द्यायची कोणाची तरी, ओळखीवर पैसे पण थांबतात, काही अडचण नाही. चेक करून सगळं काही घेऊन जायची म्हैस.